हे काय, नमस्कार, welcome to my channel.
उसके बाद insertion of JavaScript in HTML। Now यहाँ पे
ए आमचा कॅमेरा देखो, कॅमेरा रावडी रावडी. न्यू मोबाईल आहे ये, थोडासा महंगा. चला, आम्ही चाललोय मस्त फिरायला. तुम्ही बोलाल माझा अवतार काय बघा, काय अवतार.
इंटरेस्टिंग स्टार्ट करते हैं। तो जावास्क्रिप्ट होती है आपको लिखेंगे HTML अंदर।
चला हो लवकर. camera कसा आहे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, मग तुम्हाला मी सांगते माझा मोबाईल कोणता आहे.
तो जावास्क्रिप्ट को आपको अगर HTML के अंदर लिखना है तो आप दोनों जगह पे लिख सकते हो।
स्वस्तात मस्त कॅमेरा, एकदम भारी.
के अंदर
बघा आमचा कॅमेरा, आमचं लोकेशन बघा. कुठे चाललो आपण?
लिखने के लिए आपको
हम्म? आम्ही चाललोय फिरायला संध्याकाळी. थांबा हो, असं पकडूया म्हणजे सगळं दिसेल त्यांना. मला सेल्फी स्टिक घ्यायचा आहे ॲक्च्युअलमध्ये. हे 191लाच आहे, घेणार आहे मी. मिशोवरून ऑर्डर केला, येईल 2 दिवसात. अंशु, कॅमेरा किती मस्त आहे ना?
छान.
कॅमेरा लय भारी आहे.
पैसे पण भारी.
काय पैसे पण भारी आहेत, पैसे जास्तच भारी आहेत. क्या करेगा गरीब, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, इसलिए लोन लेना पड़ता है. <laughs> आम्ही चाललोय फिरायला. अहो, केतकी येते ना? हा, इथे हवा लय मस्त येते आमचं इथलं. बघा तुम्ही किती छान आहे, मस्त हवा येते एकदम सुंदर सुंदर, छान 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 छान. माझा अवतार बघ, जाऊ दे हो, कामावरून आल्याच्या नंतर कसा अवतार असणार आहे, असं असणार. हां, शो पाठीमागचं बघ ना किती सुंदर दिसतंय ना. हे आम्ही राहतो इकडे असं छान ठिकाणी, मस्त सुंदर सुंदर. बॅक कॅमेरा, या मोबाईलचा बॅक कॅमेरा पण होतो आणि फ्रंटसुद्धा होतो. तुम्हाला शूट करू का? शूट करू? आणि शोभा, तुम्ही बसा गाडीवरती. आमची बुलेट बघायची का? आमची बुलेट, ही आमची बुलेट आहे. आमच्या हातचा हत्ती येतो, हमारी शान आहे वो. रॉयल एनफिल्ड रावडी. हे बोलतात मला अशा गाड्या सूट होत नाहीत, म्हणून मी अशी गाडी घेणार. म्हणजे असं अशा बॉडीने अशी गाडी सूट होते. हा हा हा. ला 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 ला. अशी इकडे बघा आरशात. पूछो ना यार क्या हुआ. पोरगी कधी यायची? किती स्मूथ याचा कॅमेरा. ला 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 ला.
ऐ, चालू चाल.
बस, इतने में इतना ही मिलता है.
थांबा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
भाग भाग. आता है बटर चांगलं बटर
असं मी भारी
चल दे कुठं.
बापरे, फुल सिनेमॅटिक. हा दादा, असं ठेव, असं ठेव, हा असं. मस्त यार, का फोटो येतो त्याला अम्मा, एकदम भारी यार, एकदम भारी. असं वाटतं मूवी बनवतोय मी.
It's so special, boy, how it feels when I'm with you.
बाबा.
You got me doing things I never thought I'd do.
तुम्ही भारी आला photo तुझा.
Just so you know, can't never let you go. You're mine, oh.
गुलाबी साडी आणि
Just so you know.
बस चल.
लाल लाल.
बस बस बस.
तुम्ही भारी.
स्वयंपाक करायचं बाबा, टेन्शन आलं. झिमरी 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 झिमरी. आमची चिमू आज मूडमध्ये खूप जास्त आणि तिला आज खेळायचे खेळायचे खेळायचे, चिमूला खेळायचे. टिंग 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 टिंग. ए गुगरी गुगरी छू छू छू. सो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तुम्ही बघत असाल की ही कॅमेरा का फिरवते, कारण असं आहे की मी मस्त एक भारी मोबाईल घेतलेला आहे, जो आयफोन से भी आगे है. बघा, कॅमेरा बघू शकता, किती सुंदर असा छान स्मूथ. माझं एक ड्रीम होतं की मी असा एक कॅमेरा घ्यावा की एक सुंदर असं छान, म्हणजे असं ते ब्लर येतं ना मागे, तसं यायला नको. सो मी घेतला थोडासा. ठीक आहे, काय करणार आता, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. सो कसं आहे, चालतं मग आता काय करणार, इन्व्हेस्टमेंट थोडी करावीच लागते जर आपण यूट्यूबर आहोत तर. पण सुरुवात मात्र मी बाकीच्या आपल्या नॉर्मल मोबाईलनेच केली होती. हा पण नॉर्मलच आहे, पण याचा कॅमेरा लय भारी आहे आणि मला खूप आवडतो. आणि याचा ना बॅक कॅमेरा पण लगेच होतो, बघू शकता. ते छान दृश्य आहे बघा. हे झूम पण किती भारी होतं बघा, बघू शकता किती छान कॅमेरा आहे. कितीतरी लांबचं तुम्हाला दिसेल इकडे.
जे मला पण स्वतःला. आणि याचा बॅक कॅमेरा होतो चालू लगेच, फ्रंट पण होतो. ती एक भारी आणि प्लस याच्यामधला गुण आहे. सो असं चाललेलं आहे. दुपारचे वाजले आहेत, दुपारच्या नाही संध्याकाळचे वाजले आहेत 5. सो चिमू झोपली आहे आणि म्हटलं चला एखादा व्हिडिओ बनवूया. साडीवरती व्हिडिओ बनवायचा आहे मला, तर म्हटलं चला आता बनवूया एखादा व्हिडिओ, थोडा वेळ आहे तर. चिमू आमची झोपलेली आहे. किती सुंदर गुबुडी बुबुडी माझी छान झोपी. मामी आमची मामू आहे ते जॉनी, आम्ही तिला डिस्टर्ब नाही करत, झोपू दे तिला. आपल्याला कोणी डिस्टर्ब केलं तर कसं होतं. आणि इकडे चालू आहे थोडासा रेस्ट. मुलगी पण माझी झोपलेली आहे आणि मला करायची आहेत कामं. मी विचार करते सेल्फी स्टिक घेऊ का, कारण मग जरा हे असं दिसण्यापेक्षा असा कॅमेरा चांगला वाटेल ना, बरोबर ना? मला कमेंट्समध्ये सांगा की आपण जेव्हा vlogging करतो त्या टायमाला कॅमेरा आपला कसा हवा आहे. माझ्या मते कॅमेरा हा आपला असा हवा आहे ना, असं लांब, बरोबर ना? तुम्ही म्हणाल थोडाफार पसारा दिसतोय. आता घर, मुलांचं घर, लहान मुलांचं घर, तर पसारा असणारच. तसं दिवसभरात मुलं थोडंफार इकडचं तिकडं ठेवतातच जोपर्यंत त्यांना स्वतःला समजत नाही. तर चालतंच, पसारा होणं, आवरणं हे सगळं चालतच असतं. सो ते इग्नोर करा. <laughs> सो चला, तुमचं काय चाललंय? मस्त मजेत आहात ना? आज मी फक्त माझा कॅमेरा बघा किती छान स्मूथ मस्त आहे ना. खुश आहे मी खूप, पण त्याला जपावं पण खूप लागतं. आजकालचे मॉडेल असे आहेत की त्यांना म्हणजे कसं आहे की स्क्रीन फुटली की लगेच नवीनच घ्यावं लागतं. सो ठीक आहे, तसंच चाललं आहे. टीव्हीचं पण तसंच झालं आहे की नाही, टीव्हीचं पण स्क्रीन गेली की नवीन. म्हणजे आज पहिल्याचं कशा गोष्टी होत्या टीव्हीच्या बाबतीत, तुम्हाला अनुभव आहे पहिल्याचे टीव्ही कसे असायचे, बॉक्स टाईप असायचे आणि ते कितीतरी वर्ष चालायचे. ज्यांचे बटणं वगैरे असे एवढे मोठे मोठे टीव्ही असायचे, ते मी बघितलेले आहेत. आणि आत्ताचे टीव्ही असे एकदम छोटे छोटे असतात, पण त्याच्यामध्ये फंक्शन पण भरपूर असतात, तेवढंच आपण एन्जॉय पण करतो. पूर्वी तसं नव्हतं, पण कसं आहे पूर्वी त्याच्यामध्ये हा प्लस पॉईंट होता की त्या टीव्हीचा एक मिनिट हा, मी जरा ना हे बंद करते, त्याच्यामुळे आवाज येणार नाही. तर त्याच्यामध्ये प्लस असा पॉईंट होता टीव्हीच्या ह्याच्यामध्ये की त्याचे ते त्याला हे खूप होतं, म्हणजे एज, त्याचं वय खूप होतं. आणि आताच्या टीव्हीचं वय कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. कुठे ना कुठे म्हणजे कमी जास्त काहीतरी असतंच. सो चला आता मी विचार करते व्हिडिओ बनवूया. माझा ट्रायपॉड तुटलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. ह्या ट्रायपॉडमुळे माझा मोबाईल 10 वेळा खाली पडला. त्याची ॲक्च्युली कंडिशन बेकारच झाली आहे. हे बघा, 10 वेळा माझा मोबाईल खाली पडलेला आहे याच्यामुळे.
धाडकन पडतो हा. इथं थोडा डॅमेज झाला आहे, तर मी विचार करते की मी नवीन घेईल, कारण मला रिस्की वाटतं. माझा तर हा नवीनचा मोबाईलचा जर मी गेला तर मला <laughs> काय म्हणतात ते खूप मला परवडणारच नाही अजिबात. तर असं आहे माझा ट्रायपोड. बरे बिचारा गरीब लोकांचा ट्रायपोड हा. सो vlogging साठी वगैरे जास्त करत नाही मी, पण लागतात आपल्याला व्हिडिओज वगैरे, रील्स वगैरे बनवायला. सो चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला बाय. आणि हो हो हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा की तुम्ही लय लवकर विसरता यार. आम्ही एवढी मेहनत करतो, वेळ नसताना पण व्हिडिओ काढतो. प्लीज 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 थोडंसं लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.